पण मी लई दिवसानं पाणी निघलं बघितलं बरं का.
आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस Ambajogai परिसरातील भूगोल पाहण्याचा हा
असं असं कमी वाटतंय, असं छोटं वाटतंय.
प्रयत्न आहे. Ambajogai च्या भोवतालात
दिसायला मोठं दिसतंय, पण पाहायला भारी दिसतंय. पाणी पारदर्शक आहे.
नैसर्गिक आणि अतिशय सुंदर
प्रतिबिंब
निसर्गरम्य
हा, लयच भारी.
परिसराचा भाग आहे आणि हा सगळा सुंदर परिसर या पावसाळ्यामध्ये नजरेखालून घालणं मोठी आनंददायी गोष्ट आहे.
कसं सर फोटो काढायला दे की आपल्याला प्रतिबिंब
या प्रसंगी चनई तांड्याच्या बाजूला
आम्ही काय एवढं अप्रतिम नाही आहोत. नाही ना, उभं राहा ना दोघं.
आम्ही अप्रतिम नाही आहोत.
आम्ही मंडळी
नाही नाही, तीच म्हणून म्हणलं, तिसरीकडे फोटो काढायला आपला नाही.
तेच म्हणलं.
चनईच्या चनई तांडा रस्त्यावरून जाणाऱ्या
इकडे इकडे
दुसऱ्या तलावाच्या जवळ आहोत. नितळ
थोडं पलीकडे वर वर हा.
निर्मळ पाणी
हे ह्याच्यामध्ये प्रतिबिंब काढायचे
आणि मनस्वी प्रसन्नता देणारी शांतता
अजून काढ ना, दोन तीन काढायचे पटपट.
या परिसराकडं आपल्याला खेचून घेते.
इकडे इकडून इथं सरच्या दोन चार पोज निघाले.
या
कोणत्या?
परिसरामध्ये साचलेलं, तळ्याच्या रूपामध्ये
म्हणजे पोच बदलले, आपणच बदलले.
पोहत असतील म्हणून कोणी.
तिकडच बघा. हा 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 नाही, इथे इकडे बघा, माझ्याकडे ना पाण्याकडे.
साचलेलं हे हे पाणी स्वच्छ आहे. याला कुठल्याही स्वरूपाच्या शहरी प्रदूषणाचा स्पर्श झालेला नाही.
बघा ना ते.
भोवतालातील झाडांवर पक्ष्यांनी
इकडं लय खोल पाणी.
हा, तुम्ही इथेच पोहायचं.
घरटे विणलेले आहेत.
पण असं राऊंड मारून मस्त येत येतं.
पक्ष्यांची वस्ती आहे.
करून ये थोडं सुट्ट्या द्यायला पाहिजे आणि गरम करून ये.
या पावसाळ्यातलं हे अतिशय सुंदर चित्र.
पोहणार काही नसतं सर, खोलही ज्याला येत नाही का त्याला खूप डीप आहे.
इतके Mukund Rajpankhe
इथपर्यंत जाता येते.
टीम
खड्डा काय
परीसर भ्रमंती.
हे घ्यायचे सोबत.
धन्यवाद.